चला, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Kailas Sir Maths या युट्यूब चॅनलमध्ये सर्व विद्यार्थ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा खास आपल्यासाठी आहे का कोणत्याही संख्येचा वर्ग कसा काढायचा, एकदम झटपट शॉर्ट tricks ने एकदम पटकन कसा काढायचा, काही सेकंदामध्ये 2, 3, 5 सेकंदामध्ये कोणत्याही संख्येचा वर्ग कसा काढायचा हे आज आपण आपल्या व्हिडिओमधून बघणार आहे. तर चला मित्रांनो, डायरेक्टली आता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा काय का कोणत्याही संख्येचा वर्ग कसा काढायचा. बघा काय, आता मी संख्या घेतली, समजा 31 ही संख्या घेतली, 31 या संख्येचा वर्ग काढायचे. मग आपण नॉर्मली काय करतो, अगोदर 31 गुणिले 31 अशा प्रकारे आपण गुणाकार करत असतो, करत असतो की नसतो? बरोबर आहे. मग आपल्याला असा गुणाकार करायचा आहे का? अजिबात हा गुणाकार करायचा नाहीये. शॉर्ट tricks काय मित्रांनो ते समजून घ्या. बघा काय करा, दोन अंकी संख्या घेतली, त्याच्यामध्ये शेवटच्या अंकाची संख्या बघा, शेवटचा अंक कोणता, 31चा 1, एकाचा अगोदर वर्ग काढून घ्या, एकाचा वर्ग इथं 1 घ्यायचा, बरोबर आहे. त्याच्यानंतर काय करायचंय का, ह्या तीन संख्या दिसतात, 3, 1 आणि 2, या तिन्ही संख्यांचा गुणाकार करायचा. काय करायचा, तिन्ही संख्यांचा गुणाकार करायचा. 3 गुणिले 1, 3 एकी 3, 3 दुने 6, बरोबर आहे. 3 दुने किती आला, 6 आला. इथे 6 घ्यायचा, समजते, इथे काय घ्यायचा, 6 घ्यायचा आणि त्याच्यानंतर या तीनाचा वर्ग करायचा. काय करायचा, तीनाचा वर्ग करायचा. तीनाचा वर्ग किती, किती 9 आला, म्हणून 961 कसला वर्ग आला हा, 31चा वर्ग आला, बरोबर आहे, 31चा वर्ग आला. समजतंय का? आता मित्रांनो अजून एक उदाहरण घेऊया आपण. समजा आपण उदाहरण घेतलंय 52चा वर्ग आपल्याला करायचा मित्रांनो. बघा काय करायचं आपल्याला, 52चा वर्ग करायचा आहे. मग आपण 52 गुणिले 52 करत बसणार का? अजिबात करायचं नाही. Do not waste the time, time अजिबात वेस्ट करायचीच गरज नाही आपल्याला. काय करा, अगोदर या शेवटच्या संख्याचा वर्ग करून घ्या. काय करा, शेवटच्या संख्याचा वर्ग करून घ्या. दोनाचा वर्ग किती, 4 येतो. या तीन संख्यांचा गुणाकार म्हणजे 5 गुणिले 2 आणि गुणिले 2. मग सांगा 5 दुने 10 आणि 10 दुने 20, किती आला, 20 आला. मग या 20चा फक्त जर दोन अंकी संख्या जर तुमचा गुणाकार आला तर काय करायचं लक्षात घ्या, दोन अंकी संख्याचा जर तुमचा गुणाकार दोन अंकी संख्यामध्ये आला तर काय करायचं, शेवटची संख्या घ्यायची, इथं 0 घ्यायचा आणि राहिलेला 2 काय करायचा, हातच्याला द्यायचा. काय करायचा, राहिलेला 2 हा हातच्याला पुढच्या संख्याला द्यायचा. मग आता सांगा 5चा वर्ग किती येतो, किती येतो, 25. मग 5चा वर्ग 25 आणि अधिक 2, 25 अधिक 2 किती? 27. मग 2704 हे आपलं उत्तर झालं. समजते? बरोबर आहे. आता पुढे आपण जाणार आहे का ज्या 100च्या पटीमध्ये असतात किंवा 100च्या जवळपास असतात, 100च्या जवळच्या संख्यांचा आता आपण काय करणार आहे, वर्ग काढायचा समजून घेणार आहे. समजा मी तुम्हाला सांगितलं 92 या संख्याचा वर्ग काढा. काय? 92 या संख्येचा वर्ग काढा. संख्या मोठी आहे, वर्ग कॉमात गेलं, कॉमात गेलं पार ही संख्या पाहून, पण लोड घ्यायचा गरज नाही. व्हिडिओ हा पूर्ण बघा एकदा. काय बघा, शेवटच्या संख्याचा गुणाकार. आणि लक्षात घ्या, तुम्हाला मी अजून एक tricks देणार आहे का याच्याही पेक्षा कमी वेळ कसा वाचल, का ज्या संख्या या 100च्या जवळपास असतात त्यांचा वर्ग काढताना एकदम वेळ कसा वाचल आपला, ते पण तुम्हाला मी अजून सांगणार. याच्यापेक्षा खतरनाक tricks आहे ती बघा. आता आपण समजून घेऊया. बघा, 2चा वर्ग 4, बरोबर आहे. 3 संख्येचा गुणाकार, 9 दुने 18 आणि 18 दुने 36 आला. मग 36 चा आला, समजा संख्या 36 आली, मग 36 चा शेवटचा अंक 6 घ्यायचा आणि उरलेला 3 काय करायचा, पुढे हातच्याला पाठवायचा. बरोबर आहे. राहिला काय, पहिली संख्याचा वर्ग, 9चा वर्ग 81 आणि 81 अधिक 3 केलं तर किती उत्तर येतं आपला, किती उत्तर येतं 84. आलं का 84? बरोबर आहे. ही झाली आपली शॉर्ट tricks. आता खतरनाक tricks काय ती बघून घ्या. समजा 92 चा वर्ग काढायचा आहे, 100च्या जवळपास आहे. 92 आणि 100च्या मध्ये कितीचा अंतर आहे? 8. कितीचा अंतर आहे? 8चा अंतर आहे. म्हणजे जर 92 मध्ये आपण 8 टाकले तर 100 होऊ शकतात, किंवा 100 मधून आपण 8 वजा केले तर आपल्याला काय भेटू शकतो, 92 भेटू शकतो. मग काय, तर 100 पेक्षा कितीने कमी आहे 92, 8 ने कमी आहे, तो 8 याच्यामधून वजा करायचा. काय करायचं, याच्यामधून तो 8 वजा करून घ्यायचा. 92 मधून 8 गेले किती उत्तर येईल, 92 मधून 8 गेले तर किती उत्तर येईल आपलं, 84 उत्तर येईल. किती येईल उत्तर आपलं, 84 उत्तर येईल. मग हा 84 घ्यायचा आणि जी संख्या आपण वजा केली ना, जी संख्या आपण वजा केली त्या संख्येचा वर्ग करायचा. का आपण 8 केला, कारण 100च्या जवळ 92 आहे आणि जर 92 100 मधून जर 92 वजा केले तर 8 मिळतात. मग हे वजा केले, मग 92 मधून 8 पुन्हा वजा करायचे, 84 आला. आणि या 8चा काय करायचा, वर्ग करायचा. 8चा वर्ग किती येतो, किती येतो, 64 येतो, 64 येतो. हे आणि हे उत्तर आपलं योग्य असणार आहे. आलंय का उत्तर? तर मित्रांनो, tricks आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जे मित्र नवीन जॉईन झाले ते पटापट चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण तुम्हाला वेगवेगळ्या tricks, 10वी असेल 12वी असेल आणि तुम्हाला गणित विषयी ज्या वेगवेगळ्या tricks असतील त्या फक्त आणि फक्त आपल्या चॅनलवरतीच तुम्हाला भेटून जाणार. त्याच्यामुळे मित्रांनो पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बघा समजते. समजा अजून एक संख्या आपण घेतली, काय घेतली आपण, समजा 103 या संख्येचा आपल्याला वर्ग करायचा आहे.
काय करायचंय? 103 या संख्येचा आपल्याला वर्ग करायचा आहे. आता इकडे बघा 92 होता, 52 होता, आपण बघितलंय दोन संख्या होत्या, बरोबर आहे, पहिली आणि दुसरी. आता याच्यामध्ये 3 आल्या ती, मग याच्यामध्ये काय करायचं, एक ग्रुप तयार करून घ्यायचा. काय करायचा, शेवटची संख्या वेगळी घ्यायची आणि हा जो पहिल्या दोन संख्या आहेत 10, याला थोडक्यात असं करून घ्यायचं, बरोबर आहे. आता काय करायचं, तोच नियम वापरायचा. 3चा वर्ग 9, किती येईल? 3चा वर्ग 9 येईल. त्याच्यानंतर तीनही संख्यांचा गुणाकार. मग आता याला काट मारली, का मारली? हा झाला 10 आणि हा झाला 3. मग आता तिन्ही संख्याचा गुणाकार 10 गुणिले 3, 10 त्रिक 30 आणि 30 दुने 60, 30 दुने किती येणार? 60 येणार. 60चा शेवटचा अंक 0 घ्यायचा आणि 6ला काय करायचा, हातच्याला पुढे पाठवायचा, बरोबर आहे. त्याच्यानंतर काय करायचं, या शेवटच्या संख्येचा वर्ग म्हणजे 10 या संख्येचा वर्ग, 10चा वर्ग आणि 100 अधिक 6, बरोबर आहे. 10चा वर्ग 100 आणि 100 अधिक या हातच्याचे 6, एकूण झाले ते 106. आणि मित्रांनो हेच आपलं उत्तर आहे, 103 चा वर्ग हा 10,609. समजते? हेच आपलं फायनली आन्सर आहे. त्याच्यानंतर अजूनही याच्यामध्ये शॉर्ट tricks ने कसं सोडायचं ते बघा. 103 100 पेक्षा 103 कमी आहे का जास्त आहे? जास्त आहे. कितीने जास्त आहे? 3ने जास्त आहे. मग काम करायचं का, 103 अधिक 3 मिळवायचा. काय, 100 पेक्षा 3 ने जास्त आहे ना, याच्यामध्ये लगेच 3 मिळून टाकायचे. 103 अधिक 3 किती होतील? 106 होतील, बरोबर आहे. काय होतील? 106 होतील. आपण 3 इकडे बघा, इकडे जास्त घेतले का, ते 100 पेक्षा जास्त आहे आणि 92 मध्ये 8 आपण कमी केले का, तर हा 100 पेक्षा कमी आहे. कमी असेल का वजा करायचा आणि 100 पेक्षा असेल तर जास्त असेल तर काय करायचा, अधिक करायचा. इकडे काय होता, वजा होता म्हणून त्याचा वर्ग केला. पुन्हा एकदा इकडे अधिक 3 केला म्हणून 3चा वर्ग किती, किती वर्ग येतो, 9 येतो आणि संख्या एकाच अंकी संख्या येते. मग आता आपल्याला शेती दोन अंकी मध्ये, दोन अंकी कसं आपण लिहिणार, तर हा 9 येतो तर त्याला काय करायचं, 0 आणि 9 मध्ये लिहायचा. जर दोन अंकी संख्या आले तर ती डायरेक्ट लिहायची, एक अंकी संख्या आली तर 0 9 लिहायची किंवा 0 4 लिहायची आणि हे आणि हे उत्तर आपलं सारखे आले का, समजते? अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो एकदम ही शॉर्ट tricks आहे. जर tricks आवडली असेल तर समजून घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. बघा पुढे बघा, अजून एक शेवटचं उदाहरण घेणार आहे आपण. का समजा आपण घेतलं 102 चा वर्ग बघा काय घेतला आपण, 102 चा वर्ग घेतला. आता शॉर्ट tricks ने बघा, दोन्ही tricks ने आपण बघतोय, तर दुसरी tricks ने बघून घ्या. या tricks ने बघा, 100 पेक्षा कितीने जास्त आहे, कितीने जास्त आहे, 2 ने जास्त आहे. मग काम करा, 102 अधिक 2 मिळवा, 102 अधिक 2 104 आला, बरोबर आहे. शेवटच्या संख्येचा वर्ग करा, दोनाचा वर्ग, दोनाचा वर्ग 4 आला, एकच अंकी येतो म्हणून कसा लिहायचा, 0 आणि 4 लिहायचा. आणि हेच आपल्या 102 चा वर्ग आहे. एकदम खतरनाक, फक्त 2 3 4 5 सेकंदामध्ये. समजते सगळ्यांना, समजते? चला लिहून घ्या. चला मित्रांनो, याच ट्रिकचा उपयोग करायचा आहे आणि मला तुम्ही 109 चा वर्ग काय येतो हे मला तुम्ही कमेंट बॉक्स मध्ये कळवायचंय. 109 चा वर्ग काढायचा आहे आणि मला कमेंट बॉक्स मध्ये किती उत्तर येते ते लगेच कळवायचंय. चला आता पुढे मित्रांनो, आता पुढची tricks बघूया काय. 0 दिलाय, आता शून्याचा काय मॅटर आहे तो समजून घ्या. शून्य काय, तर कोणत्याही संख्येच्या शेवटी जर शून्य असेल मग ती संख्या 2 अंकी असू द्या, 3 अंकी असू द्या किंवा 4 अंकी असू द्या, काही फरक पडत नाही. त्या संख्येच्या जर शेवटी शून्य आला असेल तर त्या संख्येचा वर्ग कसा काढायचा ते बघूया. आता बघा, समजा आपण 10चा वर्ग घेतला, आपल्याला 10चा वर्ग माहिती आहे, 10चा वर्ग किती येतो, 100 येतो, हे आपल्या सगळ्यांना माहित आहे, बरोबर आहे. 10चा वर्ग किती येतो, 100 येतो. पण त्याला शॉर्ट tricks ने कसा सोडवायचा हे समजून घ्या. बघा, शेवटी शून्य आलाय का, किती शून्य येते शेवटी, एकच शून्य. एक शून्य आला का काय करायचं, 2 शून्य घ्यायचे. किती शून्य घ्यायचे, 2 शून्य घ्यायचे. हा एक आहे म्हणून एकाचे 2 करायचे आणि पहिल्या संख्येचा वर्ग, एकाचा वर्ग 1 आला का 100, बरोबर आहे. समजा 20चा वर्ग आपल्याला करायचे, कितीचा वर्ग करायचे, 20चा वर्ग करायचे. शेवटी किती शून्य, एक शून्य, म्हणून एकाचे 2 करायचे आणि दोनाचा वर्ग करायचा. दोनाचा वर्ग 4, इथं 4 घ्यायचा, 20चा वर्ग आला 400. एकदम सिंपल tricks आणि जबरदस्त tricks आहे मित्रांनो. बघा पुढे बघा, समजा 30चा वर्ग करायचा आपल्याला, काय करायचं, शेवटी किती शून्य आलाय, एक आलाय, एकाचे 2 शून्य करायचे म्हणून 1 आणि हा 2 शून्य आणि पहिल्या संख्येचा वर्ग, 3चा वर्ग 9, हा 9 काय करायचा इकडे घ्यायचा, उत्तर आलं 900. समजते? समजा आपण घेतली संख्या, आपल्याला वर्ग करायचा आहे हा 70चा वर्ग करायचा आपल्याला, कितीचा, 70चा. शेवटी किती शून्य, एकच शून्य, एकाचे किती करायचे, 2 करायचे, म्हणजे 2 शून्य घ्यायचे आणि पहिल्या संख्येचा वर्ग, 7चा वर्ग 49, मग 49 इकडे घ्यायचा, बाजूला फेकायचा, आलं उत्तर आपलं 4900.
समजते? त्याच्यानंतर पुढे बघा, समजा आपल्याला 100चा वर्ग करायचा आहे. काय करायचंय? 100चा वर्ग. मग असं करत बसायचं नाही, 100 गुणिले 100 अजिबात करायचं नाही. काय करायचं बघा, किती शून्य? 1 आणि 2 दिले. किती शून्य दिले? 2 शून्य दिले. दोनाचे 4, दोनाचे 4, एकाचा 2, मग दोनाचे 4, 4 शून्य घ्या, 1 2 3 4 आणि पहिल्या संख्येचा वर्ग, एकाचा वर्ग 1 आला, मग हा 1 घ्या. आपलं उत्तर आहे फायनली 10,000. समजते मित्रांनो? व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो खरंच एकदा चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि मला एकदा 110चा वर्ग काय येतोय मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवायचं मित्रांनो. 110चा वर्ग काय येतोय हा तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवायचं. आता आपल्याला बघायचं मित्रांनो का शेवटी 5 असलेली संख्या म्हणजे काय, कोणत्याही संख्येचा जर शेवटी 5 आला असेल तर त्या संख्येचा वर्ग कसा काढायचा हे आता आपल्याला बघायचे. बघा काय, समजा संख्या घेतली आपण 15 घेतली, 15 या संख्येचा आपल्याला काय करायचंय, वर्ग काढून घ्यायचे. तर लक्षात घ्या, शेवटी जी संख्या आली 5, या पहिल्यांदा 5चा वर्ग करून घ्या. काय करा, 5चा वर्ग करून घ्या. 5चा वर्ग किती येतो? किती येतो? 25 येतो. आणि आल्यानंतर पहिली जी संख्या येईल ना त्या संख्याच्या पुढची संख्या म्हणजे 1 नंतर किती येतो? 2, 2 नंतर 3, 3 नंतर 4. तसंच काय, 1 नंतर कोणता अंक येतो? 2 येतो. मग 1 आणि दोनाचा काय करा, गुणाकार करा. 1 गुणिले बे की बे येतो, 2 इथं ठेवून द्या, आपलं उत्तर तयार आहे. 225 हे आपलं उत्तर आहे फक्त काही सेकंदामध्ये. पुढे बघा अजून, समजा आपल्याला 25चा वर्ग काढायचा आहे. कितीचा वर्ग काढायचा आपल्याला? 25चा वर्ग काढायचा आहे. शेवटी बघा किती आलाय, 5 आलाय. मग काय करा, 5चा अगोदर वर्ग घ्या. 5चा वर्ग 25, हा 25 इथे लगेच ठेवून द्यायचा, घेतला. त्याच्यानंतर 2 आलाय, या 2 नंतर कोणती संख्या येते? 3 येतो. 2 नंतर कुठली संख्या येते? 3 येते. मग 2 आणि 3चा काय करा, गुणाकार करा. बेत्रिक 6 किंवा 3 दुने 6, 6 ठेवा, आपलं उत्तर तयार आहे 625, फक्त 2 सेकंदामध्ये. समजते? पुढे बघा, समजा 45चा आपल्याला वर्ग काढायचा मित्रांनो. कितीचा वर्ग काढायचा आपल्याला? 45चा वर्ग आपल्याला काढायचा. मग काय करा, शेवटी 5 आलाय म्हणून 5चा वर्ग 25 घ्या. 4 नंतर कोणती संख्या येते? 5 येते, बरोबर आहे. 4 नंतर 5 येतो, मग 4 पंचे 20 घ्या. मग डायरेक्टली इकडे होत किंवा उत्तर आपलं तयार आहे 2025. काय 2025 आपलं उत्तर तयार आहे. 4 नंतर अंक येतो 5, 4 पंचे 20 किंवा 5 चौक 20, 20 घ्या आणि शेवटचा संख्येचा वर्ग, बरोबर आहे. पुढे बघा अजून एक संख्या घेऊया. समजा 95चा वर्ग आपल्याला काढायचा आहे. कितीचा वर्ग काढायचा आपल्याला? 95चा वर्ग आपल्याला काढायचा आहे. मग काय करणार आपण, 5चा वर्ग किती येणार? 25 येणार, बरोबर आहे. 9 नंतर कोणती संख्या येते? 10 येते. 9 10 9 10 90, म्हणजेच हे काय आपलं उत्तर तयार आहे. 9025 हे आपलं काय उत्तर तयार आहे मित्रांनो. समजते? काही अडचण? बघा अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो आपण या शॉर्ट tricks चा उपयोग करून कोणत्याही संख्येचा वर्ग हा काही सेकंदामध्ये एकदम पटापट आपण काढू शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो सर्वप्रथम काय करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर मला एकदा नक्की कमेंट करा. आणि मित्रांनो मला तुम्ही कळवायचंय का 85चा वर्ग काय येतो, मला हे कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कळवायचे. काय करा तुम्हाला हे मला कमेंट बॉक्समध्ये याचं उत्तर तुम्हाला कळवायचंय. बघा त्याच्यानंतर अजूनही बघा आपण ही जी पहिली tricks बघितली होती आपण काय का 95 हा 100 पेक्षा कितीने कमी आहे? 5 ने कमी आहे. कितीने कमी आहे? 5 ने कमी आहे. मग या 95 मधून 5 वजा करा, 95 मधून 5 गेले किती उत्तर येणार? 90 येणार. 5 मधून 5 गेला 0 आणि 9 तसाच. त्यानंतर काय करा मित्रांनो, या 5चा वर्ग करून घ्या. 5चा वर्ग किती येतो? 25 येतो. मग हे उत्तर आणि हे उत्तर एकच आहे का? आहे ना. मी काय सांगतो तुम्हाला, 90 100च्या आजूबाजूच्या जवळपासच्या संख्यांचा वर्ग काढायला ही tricks वापरावी लागते. तर विद्यार्थी मित्रांनो आज आपण खूप साऱ्या tricks बघितल्या, खूप सारी मजा केली आपल्या व्हिडिओमध्ये आणि वेगवेगळ्या प्रकारचं नॉलेज आज घेतले आपण, माहिती घेतली. तर विद्यार्थी मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला एकदा लाईक करा, एकदा कमेंट करा आणि जे उत्तर तुम्हाला सांगितले मी ते एकदा कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आता विद्यार्थी मित्रांनो भेटणार आहे आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत चांगला अभ्यास करा आणि चॅनलवरती अपडेट राहा, नोटिफिकेशन बेलवरती क्लिक करा, कारण तुम्हाला जे व्हिडिओ भेटणार आहे चांगले चांगले नवीन व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न आहे, कारण आपल्या विद्यार्थ्यांना प्रत्येक विद्यार्थ्यांना पुढे घेऊन जायचं आपल्याला. आता भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये.